आधी नमन महामानवाला बाबासाहेबाला गौतम बुद्धाला, डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. राजबाहूचे गातो गुणगान जे जे जे, राजू वंजारे यांचं गातो गुणगान जे जे जे, गातो मी वंजारे यांचं गुणगान जे जे जे. आधी नमन महामानवाला आ आदि नमन महामानवाला, राजा शिवबाला, राजा शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, सिंधुताई सपकाळ यांना, सिंधुताई सपकाळ यांना, बाबा आमटे हो यांना, जी जी जी, बाबा आमटे हो यांना, जी जी जी, बाबा आमटे हो यांना, जी जी जी. निराधाराला आधार, निराधाराला आधार, बेघरांना मिळाले घर, बेघरांना मिळाले घर. राजू वंजारे सर त्यांचा कार्य हा गौरव, त्यांचा कार्य हा गौरव. बंधूनो ऐका पवाड्याला, बंधूनो ऐका पवाड्याला, गातो एक समाजसेवकाला रे जी जी जी, गातो एका समाजसेवकाला रे जी जी जी, गातो एका समाजसेवकाला रे जी जी जी. एका समाजसेवकांचं कार्यगौरव आपल्या समोर मी मांडत आहे. सरांचा जन्म कुठं झाला, सरांचा जन्म कुठं झाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. बीड जिल्हा बीड तालुक्याला, बीड जिल्हा बीड तालुक्याला, येळंब पुण्यनगरीला, येळंब घाट पुण्यनगरीला. आनंद झाला आई वडिलांना, पुंडलिक धन्य पित्याला, सुभद्राबाई मातेला, पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. बारशाचा थाट काय केला, बारशाचा थाट काय केला, राजू ठेवलं त्यांच्या नावाला, त्यांच्या नावाला जिरा जी जी, त्यांच्या नावाला जिरा जी जी, त्यांच्या नावाला जिरा जी जी. आई सुभद्राबाई मुजरा माझा तुझ्या चरणाला, वाघाचा हा वाघ राजू आला जन्माला, वाघाचा हा वाघ राजू आला जन्माला. वडील ग्रामसेवक असल्यामुळं आपल्या घरी समाजकार्याचा वसा लहानपणापासून राजू वंजारे यांना मिळाला. प्राथमिक शिक्षण गावात, ऐका येळंब घाट इथं, ऐका येळंब घाट इथं, कॉलेज संभाजी नगरात, कॉलेज संभाजी नगरात, ठेवा ध्यानात जिरहा जी जी, ठेवा ध्यानात जिरहा जी जी, ठेवा ध्यानात जिरहा जी जी. आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि आपल्या वडिलांच्या इच्छेनुसार आपण नोकरी करावी म्हणून राजू वंजारे या युवकानं महामंडळ एस टी बीड आगर मध्ये वाहकाची नोकरी स्वीकारली. पंधरा वर्ष नोकरी केली, परंतु मन लागत नौक नोकरीत, मन लागत नौक नोकरीत, समाजाची सेवा करण्याला, समाजाची सेवा करण्याला बाहून निर्धार केला, बाहून निर्धार केला. धर्मपत्नी दीपाताई यांना, धर्मपत्नी दीपाताई यांना साथ दिली त्यांनी बाहुला, साथ दिली त्यांनी बाहुला. नोकरीचा राजीनामा दिला, राजीनामा दिला जिरहा जी जी, राजीनामा दिला जिरहा जी जी, राजीनामा दिला जिरहा जी जी. आपल्या धर्मपत्नीला विचारलं, मी बेघरांचा आधार बनतोय, मला नोकरीचा सोडायची. धर्मपत्नीने सांगितलं, तुम्ही काहीही करू शकता, तुमच्यामध्ये बळ आहे. बाहुला धर्मपत्नी दीपाताईनं साथ दिली. सुरुवात समाजकार्याला, सुरुवात समाजकार्याला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, शिलेदार मिळाले तर याला, जीवाभावाचे मित्र त्यांना, जीवाभावाचे मित्र त्यांना. कुठलेही काम एकटा माणूस करत शकत नाही, म्हणून बाहुला असे साथीदार मित्र आणि शिलेदार मिळाले, ते म्हणजे अभिजित भाऊ वैद्य, तसेच छायाताई सर्वदे आणि भाऊ हे बेघरांचा आधार बनले. बेघरांचा बनले आधार सांगतो शाहीर, बेघराचा बनले आधार सांगतो शाहीर. जिव्हाळा बेघर केंद्र भाजी ऐका मंडईत, जिझीर जिझीर जी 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 जिझीर जिझीर जी जी जी. जिव्हाळा बेघर केंद्र आणि या केंद्रामार्फत अभिजित वैद्य, छायाताई आणि राजू वंजारे हे गोरगरिबांचे, अनाथांचे आसू पुसत आहेत आणि आसू पुसण्याचं काम करत आहेत. हे बेघर केंद्र आज बीडमध्ये आहे. आणि खरंच सीमा नाही त्यांच्या कार्याला, सीमा नाही त्यांच्या कार्याला. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, राजू वंजारे यांना मुजरा शाहिरान केला. कार्य हे असे तयाचे मान, कार्य हे असे तयाचे मान, गातो मी शाहिरी गुणगान जी जी जी, गातो मी शाहिरी गुणगान जी जी जी, गातो मी शाहिरी गुणगान जी जी जी. अनेक पुरस्काराने भाऊचा सन्मान झाला, राजू वंजारे भाऊ ठेवा ध्यानाला. महाराष्ट्र या शासनानं सन्मान केला, दोन पुरस्कार शासनाचे मिळाले भाऊला. बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं दिले जाणारे शासनाचे पुरस्कार भाऊंना प्राप्त झाले आणि बावीस पुरस्कारानं या भाऊ महाराष्ट्रामध्ये सन्मानित झाले. अभिनंदन ते काय करावे, अभिनंदन ते काय करावे, राजू भाऊंचे कार्य महान असे तयांचे, कार्य महान असे तयांचे, आमच्या भूषणाचे, कार्य महान असे तयांचे, आमच्या भूषणाचे. आज बेघरांना आधार दिला, त्यांची सेवा केली आणि सतत सेवा चालू आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाचे दोन पुरस्कार आणि सामाजिक पुरस्कार मिळून बावीस पुरस्कार बाहुला देऊन सन्मानित केलेला आहे. कार्य त्यांचं असे हो महान, बेघरांचा झाला आधार, निर्धारांची सेवा करणार, निर्धाराची सेवा करणार, जिव्हाळा आपलं हे घर, जिव्हाळा आपलं हे घर, गरीबाला दिला आधार, गरीबाला दिला आधार, कार्य केलं महान जिरा जी जी, कार्य केलं महान जिरा जी जी, कार्य केलं महान जिरा जी जी. भाऊनी तीस ते एकतीस लोकांचं अंत्यसंस्कार केलेले आहेत आणि निराधारांना एक आधार दिलेला आहे. भाऊच्या कार्याची दखल बीड आणि मराठवाड्याने महाराष्ट्रात आजही घेतली जाते, कारण ते निराधाराचे एक आई वडील म्हटलं तरी चालतील. छायाताई त्यांच्या जोडीला, अभिजित भाऊ यांना, राजू वंजारे बाहुना सातला बली मित्राची, सातला बली मित्राची, गोरगरिबांच्या सेवेला, गोरगरिबांच्या सेवेला, बाहू ये करते कार्याला जी जी जी, बाहू ये करते कार्याला जी जी जी. आपल्या हातून समाजसेवा घडावी म्हणून बाहूनं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी नदीच्या खोलीकरणामध्ये, रुंदीकरणामध्ये भाग घेतला आणि त्याचा शेतकऱ्याला भरपूर असा फायदा झालेला आहे. तसेच आपल्या पथनाट्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर वृक्षारोपणाची जनजागृती केली आणि शासनाच्या या सुंदर योजनेमध्ये भाऊनी सहभाग नोंदवला.
असा आमचा असे अभिमान सांगतो शाहीर राजे बहु वंजारे होमान, राजू वंजारे असे होमान. बीड जिल्ह्याचा असा अभिमान, बीड जिल्ह्याचा असा अभिमान. उंच केली महाराष्ट्राची मान, उंच केली महाराष्ट्राची मान. खराटे शाहीर गातो गुणगान जी जी जी, खराटे शाहीर गातो गुणगान जी जी जी. दानसुरांनी मदत करावी, दानसुरांनी मदत करावी अशा अनाथाला. सहकार्य करावे राजे भाऊच्या कार्याला, सहकार्य करावे राजू वंजारे यांच्या कार्याला. धन्यवाद मी देतो ऐका अशा शिलेदाराला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला.